हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे सोमवार. आताचं टायमिंग आहे पहा सात वाजले असतील, सातच्या आसपासचं हे टायमिंग आहे आणि आत्ता माझी देवपूजा चाललेली आहे. तर आता देवपूजा करत आहे मी. तर देवपूजा वगैरे झाली. जी काही आधीची कामं असतात ना ताईंनो माझी, म्हणजे पारोसा केर वगैरे काढणं, लादी पुसणं, लोटून झाडून, जी काही आधीची कामं आहेत ती सगळी आटोपलेली आहेत. आणि आत्ताचं टायमिंग आहे बघा सात साडेसातचं हे टायमिंग असेल. आणि आता बघा उठल्या उठल्या मी बटाटे शिजत घातले होते आणि मग बाकीच्या कामाला लागले होते. तर बटाटे शिजलेले आहेत आणि आजचा मेनू जरा वेगळा आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला कळेलच की नक्की आज काय काय मेनू आहे आणि नक्की आज म्हणजे विषय तरी काय आहे. तर बघा हे बटाटे सगळे ना मी थंड करण्यासाठी बाहेर ठेवलेले आहेत. आणि आता इथे आई आलेल्या आहेत ना, दूध ठेवलेलं आहे, दुधाचा गॅस बारीक करून गेल्या आणि मी लसूण सोलत आहे. तर आता बटाटे गार झाल्यानंतर साल काढून मला त्या देणार आहेत. भरपूर असा मी लसूण सोललेला आहे. आणि आता बघा थोडीशी अशा अगरबत्ती किचनमध्ये लावली ना वासाची की जरा फ्रेश वाटतं. तर असं बघा लसूण सोलून झाला आणि आलं आलं जवळजवळ ना दोन तीन इंच आलं घेतलेलं आहे आणि मुठभर लसूण घेतलेला आहे. बटाटेचं प्रमाण तुम्हाला सांगते, दोन अडीच किलो बटाटे हे असतील. तर आता आई लसूण आणि आलं पेस्ट करून घेत आहेत मिक्सरमध्ये. सकाळी सकाळी लाईट जाण्याचे चान्सेस भरपूर असतात, त्यामुळं मी इकडं काम करते आणि त्या तिकडं काम करत आहेत, तर गडबडसुद्धा तशीच आहे. तर साडेनऊ वाजता आम्हाला ना रानामध्ये शाळू काढण्यासाठी बायका आलेल्या आहेत, म्हणजे ज्वारी काढणी चाललेली आहे. आणि सकाळी सहा वाजता बायका आलेल्या आहेत कामासाठी. तर त्यांनी नाश्त्याला आम्हाला सांगितलं होतं की आमच्यासाठी नाश्ता काहीतरी घेऊन या तुमच्याकडून. तर मग काय करायचं म्हणून मग प्रश्न पडला होता. तर पोहे केले तरी थंड होतात, उपीटसुद्धा थंड चांगलं लागत नाही. तर मग म्हटलं चला आपण ना गरम गरम असा वडापाव करूया. तर आज वडापावचा बेत आहे. आणि इथं श शिजले शिजलेले सगळे जे बटाटे आहेत ना, तर ते मी पटपट असे बारीक कट करून घेते आणि तोवर तिकडं आई मिक्सरमध्ये मसाला वाटून घेत आहेत. आता तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे, मुठभर लसूण घेतलेला आहे आणि तीन इंच आलं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर वीस पंचवीस मिरच्या घेतलेल्या आहेत आणि जाड मीठ अंदाजे मी घातलेलं आहे आणि ते सगळं वाटून आई आता मिक्सरमध्ये घेत आहेत. आता मिक्सरमध्ये हे वाटण वाटून झाल्यानंतर तेल मी इथे चार ते पाच चमचे मी तेल घातलेलं आहे आणि तेल जोवर तापतंय तोवर इकडं आमचं काम चाललेलं आहे. तिकडं आई कोथिंबीर नीट करत आहेत इ बटाट्याला घालण्यासाठी, बटाट्याच्या भाजीसाठी. आणि आता बघा इथं ना काय झालं, कॅमेरा ना कॅमेराचं बटनच बंद होतं, तर म्हणजे फोडणी घातली आणि कॅमेरा बंदच राहिला. तर असो, जास्त काही केलेली नाही प्रोसेस, मी इथे तुम्हाला सांगते. दोन चमचे तेल घातलं, त्यानंतर जिरं मोहरी तडतडली की वाटण केलेला जो मसाला आहे तो घालून तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आणि आता हा कट केलेला जो बटाटा आहे ना छान मौसूद शिजलेला आहे, अगदी जास्तसुद्धा शिजला नाही आणि कमीसुद्धा शिजला नाही. आता असा छान बटाटा बघा किती सुंदर फोडणी बसलेली आहे बटाट्याची. बटाट्याची भाजी परफेक्ट झाली ना की वडे परफेक्ट होतात. तर बघा आता छान परतून घेतलेली आहे भाजी, म्हणजे अशी जास्त असा शिऱ्यासारखा पण बटाटा झाला नाही, अगदी गिजगा आणि अशी अगदीच फोडी फोडीसुद्धा राहिलेला नाही आहे. जरा हलवताना ना हात दुखतो ताईंनो खूप, जरा प्रमाण बटाट्याच्या म्हणजे जास्त आहे, वडे भरपूर करायचे आहेत. तर बघा पाच सहा तरी बायका पा म्हणजे आठ बायका येणार होत्या, पण जरा कमी झाल्या, पाच ते सहा बायका आहेत आणि आजूबाजूची माणसं अशी दहा बारा तरी माणसं शेतात असतीलच आणि घरातली माणसं, घरात आम्ही सहा जणं, म्हणजे असे एकूण चौदा पंधरा माणसं तरी आहेत. तर चौदा पंधरा माणसांची आपल्याला वडे करायचे आहे. प्रत्येकी माणूस दोन दोन तीन तीन तरी वडे खाणारच ताईंनो. त्यासाठी आता बघा ही भाजी परतून घेतलेली ना एका घमेल्यामध्ये काढलेली आहे आणि पटकन थंड करायला ठेवलेली आहे. थंड होते भाजी तोवर मी इकडं ना पीठ भिजवून घेते वड्यांचं. तर बघा पीठ घेतलेलं आहे, अंदाजेच घेतलेलं आहे. तुम्हाला सांगते आपला पिठाचा जो चमचा असतो ना त्या दोन चमचे पीठ बेसन पीठ घ्यायचं आहे आणि दीड चमचा मी त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि छोटे दोन चमचे हळद घातलेली आहे. आणि ते छान पीठ मिक्स करायचं आहे, अगदी गुटळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आणि ते पीठ भिजवल्यानंतर आपल्याला ना वडे गोल गोल बटाट्याचे वडे करून घ्यायचे आहे. तर आता बघा थोड्याच वेळात मला ना आईंनी वडे करून दिलेले आहेत, म्हणजे गोळे करून दिलेले आहेत. तर हे बघा आयुष घेऊन आलेला आहे. आणि आता बघा इकडं ना माझी गडबड चाललेली आहे. तर देवाला स्कूलमध्ये ना जाताना दूध भाकरीच खावी लागते, म्हणजे त्याला पाहिजे असते, बाकी तो दुसरा कुठलाच नाश्ता करत नाही, त्यामुळं त्याच्यासाठी एक भाकरी टाकली. आणि हे वडे बघा आता असे वडे करून घेतलेले आहेत गोल गोल. तर जवळजवळ मला तरी असं वाटतंय की तर बघा तीस पस्तीस तरी वडे झाले असतील. आता माझी भाकरी झालेली आहे आणि भाकरी एका बाजूला ठेवून दिलेली आहे. गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून मी देवाला भाकरी चारणार आहे. त्याला दूध भाकरी किंवा दूध चपाती सकाळी सकाळी खायला लागते, बाकी तो दुसरं काहीच खात नाही. आणि आता इथे बघा वडे आपले तयार झालेले आहेत, ते पटपट मी पिठात बुडवलेले आहे आणि तेल आपलं छान असं तापलेलं आहे. तर पटापट मी जेवढे कढईमध्ये वडे बसणार आहेत ना तेवढे सगळे वडे मी ताईंनो कढईमध्ये घालून घेणार आहे आणि पटपट तळणार आहे. आताचं टायमिंग जे आहे ते बघा सव्वा सव्वा आठ तरी वाजले असतील आणि बायकांनी टायमिंग दिलेलं आहे की सव्वा नऊ वाजेपर्यंत तरी नाश्ता आला पाहिजे. सव्वा नऊ साडेनऊ वाजेपर्यंत तरी आपल्या शेतामध्ये नाश्ता आला पाहिजे रानामध्ये. तर हे वडे आता तळायचं चाललेलं आहे. कढई मुद्दामच बघा मोठी ठेवलेली आहे, म्हणजे पटपट मला जितके वडे कढईमध्ये बसतील तितके मला वडे घालता येणार आहेत. तर बघा आता इकडे आई हलवायचं काम करत आहेत, वडे हलवायचं, कारण करपू नये खरं तर सतत वडे हलवावे लागतात. छान खमंग सगळ्या बाजूने भाजले ना की मग मस्त लागतात, करपले काळवंडले की वड्यांची चव जाते. तर बघा इथं मी देवाची जी भाकरी आहे ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि एका बाजूला चहासुद्धा ठेवायचा आहे त्यांना, तर चहासुद्धा रानामध्ये न्यायचा आहे. तर आता बघा इथं सगळे वडे हलवून घेते आणि एका पेपरवर काढणार. बाबांची फक्त गडबड चालू आहे. बाबांचं कसं असतं, परफेक्ट टायमिंगवर सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मी इकडं काहीतरी काम करण्यासाठी गेले की बाबांनी लगेचच झारा हातात घेतला आणि वडे तळायला सुरुवात केली. मला तर नवलच वाटत होतं, कारण पहिल्यांदा ते किचनमध्ये आले होते आणि आता त्यांना वडे वडे ते काढणार होते.
बघा एवढंच.
हा, बस बस.
मीठ टाकलंस का?
हा, टाकू का?
मीठ टाकायला लागेल तर.
वाईट वाईट टाकते बाबा, लय नको.
झाले पप्पा आता.
धर कसे काढ.
थांबा थांबा थांबा, तुम्हाला वाजवली जरी पकडी ना धरायची असती कढई, मग काढायची असते, ह्याच्यातच काढायची असते.
काढू काय?
कागदावर काढा. हम्म.
हे थांबा, द्या माझ्याकडे जावं तुम्ही.
नाही कढाई कढईच चिकटलं.
कधी आयुष्यात आपलं आहे का त्याच्याशी संबंध?
काढ काढ काढ. काढ काढ फक्त.
नाही नाही, पण आपला कधी आयुष्यात संबंध आहे का त्याच्याशी?
मला एक तर तेलाची इतकी भीती वाटते.
इथं बाबांना सवय नसल्यामुळं बघा बाबांना चटका बसला आणि मग आजीची बोलणी खावी लागली. तर असं दिवसभर कुठल्या ना कुठल्या कारणावरनं त्यांची नोकझोक होतच असते आणि हे गमतीशीर असं त्यांचं नातं आहे. तर बघा आता इथे दुसरी बॅच मी तळून घेतलेली आहे आणि त्यांनी बघा लगेच एक वडा उचलला बाबांनी आणि अर्धा स्वतःला ठेवला आणि अर्धा मला दिला. मला म्हणाले धर खाऊन बघ बघ कसा झालाय जरा. तर मग असो आता बघा इथे ना वडे तर एकदम मस्त झाले होते, पण आता बघा हा डबा घेतलेला आहे आणि डब्यामध्ये हे सगळे जे वडे तळलेले आहेत ना ते भरणार आहे. आता अजून दुसरी बॅच जी आहे ना ती तळून होते, तर तोपर्यंत तरी थांबायला लागणार आहे. आत्ता बरोबर पावणे नऊचं टायमिंग झालेलं आहे आणि त्यांची म्हणजे गडबडच चालू आहे की बरोबर टायमिंगवर नाश्ता गेलाच पाहिजे. कामगारांचं कसं असतं, काम करून त्यांना भूक लागते, त्यामुळं कसं होतं की भुकेलेल्या मा भुकेल्या माणसाला ना जास्त असं तरतळवट ठेवायचं नाही. वेळेवर डबा पोचला ना म्हणजे मग टेन्शन नसतं. मग काहीही असू देत, मग त्यांना आता चहा तरी झालेला आहे, थर्मासमध्ये भरून ठेवलेला आहे आणि वडेसुद्धा गरम गरम आपले डब्यामध्ये पॅक झालेले आहेत. आणि आता इथे मी आयु देवांशलासुद्धा दूध काला पातेल्यामध्ये करून घेतलेला आहे. तर इथं हळूच मी एक जो कुरकुरा असतो की कुरुम कुरुम लागतं भज्याचं, तर ते तोंडात घातलं. जरा अगदी बाबांनी वड्याची टेस्ट दिल्यामुळं सातत असं खावंसं वाटत होतं, पण असो आता त्याला शाळेत देवांश शाळेत गेल्याशिवाय, त्याला भरवल्याशिवाय मला तरी वेळ मिळणार नाही. आणि यांचासुद्धा नाश्ता हे सुद्धा रानातच खाणार होते. देवांश उठला होता. उठल्या उठल्या लहान मूल घरामध्ये असेल ना तर सगळे लाड करतात. आजी, बाबा, मम्मी, पप्पा सगळे देवांशचा लाड करतात. आणि हे आमचं मोठं आहे, इकडून तिकडून उड्याच मारतं. तर असो आता बघा इथं पटपट मी युनिफॉर्म घालायचं घालायला घेतलेला आहे आणि आयुषचंसुद्धा आवरून झालेलं आहे. तर असं असतं सकाळी सकाळी आमच्या घरामध्ये वातावरण, आणि असं हसतं खेळतं वातावरण असलं ना की जरा बरं वाटतं.
ॲक्सिडेंट.
आपल्या घरातला पैलवान स्कूलमध्ये हा डबा नेऊ का म्हणून विचारतोय. काय करायचं?
तीन खणाचा बनवून दे.
कोण कोण टिफ स्कूलला हा असा टिफिन नेतो मला सांगायचं कमेंट करून.
माझा माझा मित्र होता आर्यन नेतो आणतो.
आर्यन नेतो तर
मग तीन खानाचा आणतो. इथं बसत नाही मला ह्याच्यात.
माझं हे गुड बॉय, हे माझे गुड बॉय.
इथं बस बाबू, इथं.
इथं बस, इथं. हा
किती गुड बॉय ग, किती सुंदर दिसतो कुठं. ह्याची प्लेट कमी करायला नाहीत का ग मम्मी?
राहणार.
मम्मी, हे कमी करायला नाहीत का?
हा
बरोबर साडेनऊला दहा मिनटं कमी असताना आजी आणि बाबा वडापावचा डबा घेऊन रानामध्ये गेलेले आहेत. आता त्या डब्यामध्ये प्लास्टिकचे ग्लास, डिश वगैरे सगळं दिलेलं आहे. निवांत एका जा झाडाखाली कामगार बसतील आणि मग पोटभर नाश्ता करतील. तर आता इथं बघा देवांशचं चाललेलं आहे, मम्मी तू हे आज काय घातलंयस, तू जरा वेगळीच दिसतेस. तर अशी त्याची गडबड चालू आहे बो बोलणं दोघांचं. पप्पा इकडनं तिकडनं जरा टोमणे, तू अशी दिसतेस, सोनाराच्या कामात असतात ना बायका का दुकानात कामाला, तू तशी दिसतेस. तर म्हटलं असो कशी पण दिसू दे, आधी तुम्ही स्कूलमध्ये जा. तर त्यांचं आवरून दिलं मुलांचं आणि मुलं गेलेले आहेत स्कूलमध्ये. तर जाताना त्यांना नेहमी जरा टाटा बाय बाय करावं लागतं, जरा उभं राहावं लागतं. मग ते एकदा स्कूलमध्ये गेले ना की मग माझा दिवसभर जो आहे दिवस दोन तीन तासांचा वेळ तो माझ्यासाठी, मला कामासाठी मिळतो.
तर चला बरोबर दहा वाजलेले आहेत आणि हा जो ब्लाऊज आहे ना मला असाच म्हणजे सापडला माझ्या कपाटामध्ये, तर मी आज घातलेला आहे. तर मुलांच्या पप्पांचं म्हणणं आहे की त्या सोनाराच्या दुकानात कशा कामाला असतात बायका, तशी तू दिसतेस. तर असो, कधीतरी वेगळं काहीतरी ट्राय केलं पाहिजे. आणि अचानकच ना मला हा ब्लाऊज सापडला, त्यामुळे म्हटलं चला हा तर हाच घालूया. कारण ही साडी कशी आहे बघा, संपूर्ण अशी प्लेन आहे, संपूर्ण ना प्लेन साडी आहे आणि असा कलर आहे. तर म्हटलं चला हा बरोबर असा मॅच झाला होता, असा मॅच केलेला आहे मी ब्लाऊज. खरं तर हा ब्लाऊज ह्या साडीवरचा नाही आहे, पण असो. आता बघा सगळे रानात पण गेलेले आहेत, म्हणजे शेतात गेलेले आहेत वडापाव घेऊन बायकांना. काय होतं ना, ज्या काम करतात बायका सकाळी सहा वाजता येतात. आमच्याकडं कसा रूल आहे, म्हणजे जे कोणी ज्वारी काढायला येतं किंवा म्हणजे सगळेच जे कामगार आहेत ना, तर त्यांचा रूल त्यांनी एक ठरवलेला आहे की सकाळी सहा वाजता यायचं आणि दहा वाजेपर्यंत काम करायचं. दहा ते चार त्यांची सुट्टी असते आणि चार तर मग तुम्ही सात म्हणून सात जोपर्यंत दिवस पूर्णपणे मावळत नाही, अंधार पडत नाही तोपर्यंत ते काम करत असतात संध्याकाळी चार वाजल्यापासून. तर असा त्यांनी रूल काढलेला आहे की उन्हाचा म्हणजे ऊन भरपूर लागतं ना, तर उन्हाचं कुठलंच काम करायचं नाही असं त्यांनी ठरवलेलं आहे. तर त्यामुळं काय होतं, सकाळी सहा वाजता, मग सहा वाजता सगळ्या ज्या लेडीज आहेत ना राणा शेतामध्ये कामाला आल्या होत्या ज्वारी काढायला, थोडी ज्वारी राहिलेली आहे. मागचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असाल ना तर ज्वारी काढून आणलेली जी होती ना तर ती छान वाळत सुद्धा घातलेली आहे. अजून पण टेरेसवर ज्वारी आहे, चाळायची आहे, पण आता घरातलं सगळं उरकलं ना, मला वेळ मिळाला तर मी चाळणारच आहे.
तर असो ताईंनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पहिल्यांदा जर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता व्हिडिओचा एंड करते. एंड करता करता तुमच्याबरोबर एक रेसिपी शेअर करते अगदी गोडाची. तर बघा इथं ना लोखंडी तवा घेतलेला आहे आणि लोखंडी तव्यावर ना असे दोन चमचे मी तूप घातलेलं आहे. दोन चमचे तूप घातल्यानंतर दोन पळी रवा घातलेला आहे. पळी म्हणजे वाटीचंच प्रमाण घ्या तुम्ही, एक छोटी वाटी, दोन छोट्या वाट्या रवा घेतलेला आहे आणि रवा चाळून घेतला होता. छान तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि भाजून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना गुळाचं पाणी घालायचं आहे. एका बाजूला इलेक्ट्रिक शेगडीवर मी गूळ गुळाचं गूळ जो आहे तो बारीक चेचून एका ग्लास पाण्यामध्ये गूळ असा उकळवून घेतलेला आहे, म्हणजे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे. आता बघा हे गुळाचं जे पाणी आहे ना ते छान असा रवा तुम्हाला लालसर दिसत असेल तर रवा लालसर झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये असं गुळाचं पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर रवा जो आहे ना तो भरभर असा हर हलवायचा आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी होणार नाहीत. आता हा रवा मी म्हणजे शिरा, थोडक्यात गुळाचा शिरा, गुळाचा शिरा कुणासाठी करते तर ताईंनो गुळाचा शिरा मी आहोंसाठी करते. तर त्यांचं डाएट चालू आहे आणि डाएटला फक्त सांगितलेलं आहे फक्त शिरा खायचा दिवसभर, बाकी काय खायचं नाही. तर म्हटलं ठीक आहे. वडापाव केलेला असताना सुद्धा प्रश्न पडेल की हा शिरा कशाला, तर शिरा मी यांच्यासाठी केलेला आहे. आता बघा छान परतवून घेतला, छान मऊसूत झालेला आहे हा गुळाचा शिरा. आणि त्यावर मग नंतर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मग परत पुन्हा छान मिक्स करून असा तुम्हाला मोकळा मोकळा दिसत असेल पण तितकाच मऊसूतसुद्धा झालेला आहे. आणि एक झाकण ठेवून द्यायचं. तर ताईंनो खूप सोपं आहे बघा गुळाचा शिरा करणं. जर तुम्हाला छोटीशी भूक असेल तर आधीमध्ये नक्की हा गुळाचा शिरा करून बघा. आणि तुमच्याकडे जर लोखंडी भांडं असेल तर लोखंडी भांड्यामध्ये तुम्ही जर केलं तर त्यातलं जे लोहतत्व आहे त्या त्या पदार्थांमध्ये उतरतं आणि ते अगदीच पौष्टिक असतं आपल्यासाठी. त्यामुळं काही रेसिपीज ज्या आहेत ना त्या लोखंडी तव्यावर कर म्हणजे केल्या पाहिजेत. माझ्याकडं तरी आहे. तो खोलगट असा छान कढईसारखा आहे, मग त्यामुळं त्या त्यावर आपण भाज्यासुद्धा करू शकतो, भाकरीसुद्धा करू शकतो, शिरा वगैरेसुद्धा करू शकतो. तर असं बघा आता तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना ताईंनो नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत मी पुन्हा भेटेन अशा छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.